DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
श्री संत गजानन महाराज पालखीचं वाशिम जिल्ह्यात दमदार आगमन व भव्य स्वागत. शेगाव इथून दरवर्षी श्री संत गजानन महाराज यांची पालखी आषाढी एकादशी करता पंढरपूरकडे जात असते. यावर्षी पालखीचं हे छप्पन्नावं वर्ष आहे. यावर्षी पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर अकोला वाडेगाव पातूर मार्गे मेडशीला आठ जून रोजी सकाळी नऊ वाजताच्या वाशिम जिल्ह्यात प्रवेश केला. तिथं अकोला येथील राजे शिवछत्रपती मंडळ शास्त्रीनगर अकोला यांच्या वतीनं फराळ व दूध व थंड पेय यांचं श्री संत गजानन महाराज पालखीमधील वारकऱ्यांना वाटप करण्यात आलं. याकरता अकोला येथील पिंटू टेकाडे, निलेश कपाले, निलेश पवित्रकार, बबलू वाघमारे, राजे शिवछत्रपती मंडळ शास्त्रीनगर अकोला यांच्या सर्व सदस्यांनी व महिलांनी सेवा दिली. तिथून गावोगावी पालखीचं मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात स्वागत केलं. गावातील महिला, लहान मुलं, मोठी माणसं गजानन महाराज यांच्या पालखीचं आगमनानं उल्हासून जातात. मेडशी गावात सर्वप्रथम गावाच्या सुरुवातीला असलेल्या हनुमानवाडीतील नागरिकांनी पालखीचं स्वागत केलं. त्यानंतर शिवनेरी चौक येथील युवकांनी, महिलांनी रांगोळी काढून, फटाके फोडून, आरती ओवाळून पालखीचं स्वागत केलं. तसेच गांधी चौक इथं सुद्धा महिलांनी पालखीचं स्वागत करत पुढे सिद्धिविनायक गणेश वेटाळ इथे गेले असता तेथील नागरिकांनी पालखीची आरती ओवाळून आणि रांगोळी काढून स्वागत केलं. गावात पालखीची प्रवेश होताच टाळ मृदुंगांच्या गजरात भाविक तल्लीन होऊन आणि कीर्तनाच्या आवाजानं सगळं गजानन महाराज भक्तिमय वातावरणात झालं. त्यानंतर श्री संत गजानन महाराज यांची पालखी परिसरातील नागरिकांसाठी वन विभागाच्या प्रांगणात थांबून भक्तांकरता बारी पद्धतीनं दर्शनाची व्यवस्था केली जाते. तर जिल्हा परिषद शाळेत पालखीमधील वारकरी आणि परिसरातील भाविक भक्तांकरता भोजनाची व्यवस्था मेडशेतील नागरिकांकडून दरवर्षी करण्यात येते. तसेच या पालखी सोहळ्यात पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्यामुळे गावाला यात्रेचं स्वरूप येत असतं. त्यामुळे खेळणी गाड्यांची दुकानं सुद्धा थाटामाटात यावेळी आठवडी बाजारात लावली होती. आणि भोजन व आराम केल्यानंतर पालखी पुढे ब्राह्मणवाडा, सुकांडा, कुर्ळा मार्गे ढवा इथे मुक्कामी जाते. वाशिम जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मेडशी पोलीस चौकीच्या वतीनं कडेकोट बंदोबस्त राखत चोख सुरक्षा व्यवस्था बजावली. तर आरोग्य विभागाच्या वतीनं सदर पालखीच्या सोबत असलेल्या वारकऱ्यांची विशेष काळजी घेतली. तसेच महसूल कर्मचारी मेडशी मंडळ यांनी सुद्धा उपस्थित.